नमस्कार मित्रांनो, तर आजचा विषय आपण घेतलेला आहे हरभऱ्यामध्ये घाट्यावस्थेमध्ये पाणी द्यायला पाहिजे का, याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे शेतकरी हरभऱ्यामध्ये पाणी देतात त्यांना फायदा होतो का उलट नुकसान होते याविषयीसुद्धा आपण बोलणार आहे. तर मित्रांनो, एक समजून घ्या, बरेच शेतकरी काय करतात की घाटी जेव्हा लागते तेव्हा त्यांचा हरभरा एकदम त्यांना सुकल्यासारखा दिसतो, म्हणजेच त्यांचं पाणी जे नियोजन जे राहते ते चुकते, त्याच्यामुळे हरभरा घाटी अवस्थेमध्ये पाणी मागते. तर हरभऱ्याचं एक टेक्निक असते, ते एक पहिल्यांदा आपण समजून घेणार आहोत. तर याची टेक्निक म्हणजे जेव्हा हरभऱ्याला 5% फुलधारणा असते तेव्हा हरभऱ्याला आपण शेवटचं पाणी दिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून हरभरा शेवटी घाटी अवस्थेमध्ये पाणी मागणार नाही. या हिशोबाने तुम्हाला पाण्याचं नियोजन जे आहे हे करावं लागते. तर आपलंसुद्धा त्याच पद्धतीने असते. शेवटचं 5% फुल दिसले का हरभऱ्याला एकदम चांगलं पाणी द्यायचं, म्हणजे तिथून हरभरा पाणी मागलं नाही पाहिजे, म्हणजे साधारण 1.5 महिना तरी मागलं नाही पाहिजे आणि शेवटी आपल्याला घाटी अवस्थेमध्ये पाणी देण्याची गरज पडणार नाही, या हिशोबाचं ते पाणी व्यवस्थापन असते. तर आणि जर हरभरा एकदम सुकल्यासारखं दिसलं आणि त्याला आपण जर पाणी दिलं तर एकदमच हरभऱ्याला शॉक लागल्यासारखं ज्याला म्हणतो आपण तसा शॉक हरभरा पिकाला लागते आणि हरभरा पाणी दिल्याबरोबर असा झोपतो आणि त्याला उठायला पुन्हा त्रास होते. म्हणजेच जसं त्याचं जे रुटीन आहे दाण्या भरवण्याचं ते रुटीन डायवर्ट होते, त्याच्यामुळे हरभरा जे आहे व्यवस्थित भरत नाही, त्यामुळे फायद्याच्या जागी नुकसान जास्त आपल्याला बघायला मिळते. म्हणून घाटी अवस्थेमध्ये शक्यतो मित्र म्हणेल पाणी द्यायची गरज पडत नाही, तुम्ही फवारणीमधून सुद्धा घाटी व्यवस्थितरित्या भरू शकतात. परंतु ज्यांच्याकडे ड्रीप वगैरे आहे अशा शेतकऱ्यांनी घाटी अवस्थेमध्ये पाणी द्यायला काहीच अडचण नाही, कारण की त्यांना झाडाला डिस्टर्ब वगैरे होत नाही आणि पाणी दिलं तरी हलकं पाणी त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. तर शक्यतो घाटी अवस्थेमध्ये पिकानं पाणी मागलं नाही पाहिजे, या हिशोबाने तुम्हाला पाण्याचं नियोजन जे आहे हे करावं लागते. तुम्ही बघू शकता आपला प्लॉट कसा आहे, हिरवागार. आणि आपण सांगितलं आहे की 2 नोव्हेंबर आणि 3 नोव्हेंबर म्हणजे साधारण आज याला 80 दिवस झाले आणि 105 दिवसामध्ये हा हरभरा काढणीसाठी येत असतो. म्हणजे साधारण 25 दिवसामध्ये हरभरा आपला काढणीसाठी येतो. परंतु झाडाची क्वालिटी अशी कधीच सांगणार नाही की हरभरा पीक पाणी मागत आहे, बघू शकता. आणि घाटी सध्याला आहे आपली 90%पर्यंत, कारण की दर पाच दिवसाला 2 दिवसाला झपाट्याने जे घाटी भरण्याची अवस्था म्हणतो आपण ते एकदम झपाट्याने होत आहे. पाहू शकता तुम्ही आता घाटीची संख्या बी भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, पाहू शकता. आणि शेंड्याला एक एक फूल आहे. तर आपला स्प्रे आता उद्याला होईल याच्यामध्ये, कारण की झाडामध्ये जोपर्यंत हिरवेपणा आहे तोपर्यंत झाडामध्ये फवारणीचा रिझल्ट जे आहे हे मानते. त्याच्यामुळे आपण याला आता उद्याला फवारणी घेणार आहे. त्याच्यामध्ये BSF कंपनीचे लिबरल घेणार आहे आपण, साधारण 30 ग्राम प्रतिपंप सोबत वापरणार आहे न्यू पोटॅश, ते वापरणार आहे साधारण आपण 7 ते 8 ग्राम प्रतिपंप. आणि ही फवारा आपण सोबत घेणार आहे इमामेक्टिन, याचा फवारा आपण आपल्या शेतामध्ये घेणार आहे. प्लॉटची कंडिशन बघा, असं कुठंच तुम्हाला सुकल्यासारखं दिसत नाही प्लॉट, कारण की आपण पाण्याचं जे नियोजन राहते ते एकदम पद्धतशीर राहते. शेवटचं पाणी जर तुमचं चुकलं तर हरभरा पाणी थोडंसं लवकर मागते. पाहू शकता, संपूर्ण प्लॉट जरी बघितलं तर एकदम हिरवागार तुम्हाला प्लॉट दिसेल. कारण की पाण्याचं नियोजन जर चुकलं तर 100% हरभरा शेवटी घाट्या अवस्थेमध्ये पाणी मागते. म्हणून 5% फुलावस्था आणि शेवटचं पाणी असं याचं एक शेड्यूल असते. बरेच शेतकरी पाण्याचं थोडंसं अगोदर देतात, म्हणजे फुलधारणा येण्याच्या अगोदर भरपूर पाणी देतात आणि नंतर मग भरफुलामध्ये पीक पाणी मागते, त्याच्यामुळे नियोजन ती तशी चुकते. मग शेवटी आपण शेवटी पाणी देतो आणि मग प्लॉट पिवळा पडणे असा प्रकार त्या ठिकाणी होते. म्हणून शक्यतोवर हरभरा पिकाला शेवटचं पाणी मित्र म्हणेल घाट्यावस्थेमध्ये द्यायला नाही पाहिजे. आणि ज्यांच्याकडे ड्रीप आहे फक्त त्या त्या लोकांनी देऊ शकता. ज्यांच्याकडे ड्रीप नाही, स्प्रिंकलर आहे, अशा शेतकऱ्यांनी शक्यतो लास्टला पाणी देण्यापेक्षा फवारणीमध्ये तुम्ही घाटीला चांगल्या पद्धतीने एकदम भरू शकता. धन्यवाद.